एक आता गुरु म्हणजे पहा एक कथा सगळ्यालाच माहिती गुरु जरी कप्ती असला नाटकी असला रोगिष्ट असला पापी असला तर त्याची वस्तूशी आपल्याला गरज त्याची गरज त्याच्यामध्ये जी वस्तू आहे तिच्याशी आपल्याला गरज आहे म्हणून या एकलव्याने ती धनुर्विद्याशी जरुरी होती म्हणून त्यांना मानलं पण ते कुठे मानतात त्याला काढून दिलं तरी भाव की गुरु हात काढून दिले मातीचा पुतळा केलाय त्या ठिकाणी ध्यान केलंय गुरुचे घेतला तर रोज एक एक कला त्याला यायला लागली काय गुरु काय म्हणून करणार तू सचिवांचा काय म्हणून करणार नाही गुरु काय म्हणून करणार नाही पण गुरुवारला भाव एक निष्ठ पाय तो लंगडा पांगळा रोगिष्ट भोगिष्ट कपटी द्वेषी जरी असला तर आपण त्याला मानल्यावर तो मानलंच पाहिजे मान गेला अशी विद्या शिकला की अर्जुनालाही सुद्धा नाही